नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सुप्रीम कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला महाराष्ट्रातील जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महापालिकांच्या निवडणुका 30 जानेवारीच्या आत घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर आयोगाला मुदतवाढ दिली जाणार नाही असं कोर्टानं स्पष्ट केलं आहे. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं आता राज्यातील 32 जिल्हा परिषद आणि 336 पंचायत समितींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पहिलं मोठं पाऊल टाकलंय. राज्य निवडणूक आयोगानं मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार प्रारूप मतदार यादीवर 8 ते 14 ऑक्टोबर या कालावधीमध्ये हरकती आणि सूचना दाखल करण्यात येतील. आयोगानं यापूर्वीच या निवडणुकीसाठी विधानसभेची मतदार यादी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी लागू असेल असं स्पष्ट केलंय. विधानसभेची मतदार यादी जशीच्या तशी संबंधित प्रभागांमध्ये विभागली जाणार आहे. आयोगानं जाहीर केल्याप्रमाणे आता याच मतदार यादीवर हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषद निवडणूक विभाग आणि पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय प्रारूप मतदार यादी 8 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध केली जाईल. त्यावर 14 ऑक्टोबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येतील. अंतिम मतदार यादी आणि मतदान केंद्रनिहाय मतदार यादी 27 ऑक्टोबरला जाहीर केली जाणार असल्याचे आयोगाकडून स्पष्ट करण्यात आले. निवडणूक आयोगानं जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या निवडणुकीसाठी हरकती आणि सूचना मागवल्या असल्यानं राज्यामध्ये महापालिका निवडणुका त्यानंतर होणार असल्याचे आता स्पष्ट झालंय. जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या निवडणुकानंतरच महापालिकेच्या निवडणुकांचा धुरळा उडेल. त्यासाठी जानेवारी महिना उजाडणार आहे. झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुका नोव्हेंबरच्या अखेरीस किंवा डिसेंबर महिन्यात होऊ शकतात. याच कालावधीमध्ये महापालिका निवडणुकांसाठी मतदार यादीवर हरकती आणि सूचना मागवल्या जाऊ शकतात. तसेच निवडणुकांचे वेळापत्रकही याच दरम्यान जाहीर होऊ शकतं. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते.